लाडकी बहीण योजनेसाठी पुन्हा एकदा आदिवासी विकास विभागाचा तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख निधी वळवल्याच्या निर्णयाला विरोध करत बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांना निवेदनाद्वारे तीव्र विरोध नोंदवला आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, बिली चापडा अध्यक्ष वनसिंग पटले, तसेच भारतीय स्वाभिमान संघाचे रोहिदास वळवी आणि पंकज वळवी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. बिरसा फायटर्सच्या म्हणण्यानुसार लाडकी बहीण योजना महायुती सरकारची निवडणूकपूर्व आश्वासने पूर्ण करण्यासाठी सुरू करण्यात आली असून यासाठी आदिवासी विकास व समाज कल्याण विभागाच्या सात हजार कोटींचा निधीचा वळवण्यात यापूर्वीही उपयोग झाला आहे. आता पुन्हा मे दोन हजार पंचवीसमध्ये आदिवासी विकासासाठी आरक्षित तीनशे पस्तीस कोटी निधी लाडकी बहीण योजनेसाठी वळवण्यात आल्यामुळे आदिवासींच्या विकासावर गदा आली आहे. सरकारने दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पात अनुसूचित जमातींसाठी एकोणतीस हजार चारशे पंच्याण्णव कोटींची तरतूद केली असली तरी यातील तीन हजार चारशे वीस कोटी अनुदानापैकी मोठा हिस्सा लाडकी बहीण योजनेस वळवला गेला आहे. हा निधी खरे तर मूलभूत सुविधा, शिक्षण, आरोग्य व रोजगारासाठी वापरला गेला असता, असे मत संघटनेने व्यक्त केले. बिरसा फायटर्सने सरकारला इशारा दिला आहे की जर हा निधी परत आदिवासी विकास विभागाकडे वळवला नाही तर राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. आदिवासी समाज अजूनही विकासापासून वंचित आहे आणि त्यांच्या हक्कांच्या निधीवर गदा आणणे अन्यायकारक असल्याचा ठाम सूर निवेदनातून मांडण्यात आला आहे.
महायुती सरकारने लाडकी बहीण योजनेसाठी पुन्हा आदिवासी विकास विभागाचा तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख रुपये निधी वळवलेला आहे. यापूर्वी सुद्धा लाडकी बहीण योजनेसाठी महाराष्ट्र सरकारने आदिवासी विकास विभाग व समाज कल्याण विकास विभागाचा सात हजार कोटी रुपये निधी वळवलेला होता. पुन्हा आदिवासी विकास विभागाचा हा निधी मे महिन्यासाठी सरकारने वळवलेला आहे. वारंवार आदिवासी विकास विभागातील आमदार खासदार या विषयावरती बोलत नाहीत, म्हणून सरकार आदिवासी विकास विभागाचा हा निधी वळवून आदिवासी विकास विभागावरती अन्याय करत आहे, आदिवासी लोकांवरती अन्याय करत आहे. आदिवासींचा विकास जर व्हायचा असेल तर आदिवासींचा निधी हा आदिवासींनाच मिळायला पाहिजे, परंतु सरकार वारंवार या योजनेसाठी आदिवासींचाच निधी हडप करत आहे, म्हणून त्याचा आम्ही विरोध करत आहोत. पहिलेपासूनच आमच्या आदिवासी या नंदुरबार जिल्ह्यातील काही भागामध्ये अजूनही लोकांना पाणी नाही, रस्ता नाही, वीज नाही, शाळा नाही, अंगणवाडी नाही, अशा मूलभूत समस्यापासून अजूनही आमचे आदिवासी बांधव वंचित आहेत, विकासापासून कोसो दूर आहेत. म्हणून आमचा निधी हा आम्हालाच मिळायला पाहिजे. म्हणून जो काही आदिवासी विकास विभागाचा निधी वळवलेला आहे तो परत करावा, अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. जय बिरसा, जय आदिवासी.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.